माझं यूट्यूब चॅनल KENDRE INFORMATION. आज बांधकाम कामगाराचे भांडे वाटप चालू आहे लातूरमध्ये. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याकडे बांधकाम कामगाराचं कार्ड असणं महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस बांधकाम कामगाराचं कार्ड मिळतं, साई नाक्याला भेटतं बांधकाम कामगाराचं कार्ड, आणि ते कार्ड घेऊन आपल्याला हरंगुळ स्टेशनच्या इथे बांधकाम कामगार स्टेशन बांधकाम कामगाराचं शासकीय ऑफिस आहे, ह्या ठिकाणी एक फॉर्म भरला की आपल्याला हे असं तीस भांडी असलेलं एक बॉक्स भेटतो. त्या बॉक्समध्ये भांडी आहेत. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी नव्वद दिवसाचं बांधकाम कामगाराचं जे फॉर्म आहे त्या फॉर्मवर आपल्याला पहिल्यांदा ग्रामसेवकाचा सही आणि शिक्का घेऊन व्यवस्थित फॉर्म भरून तो ऑनलाईन करावा लागतो. आणि तो ऑनलाईन केल्यानंतर दोन ते अडीच महिन्यामध्ये आपल्याला एक मॅसेज पडेल. त्या मॅसेजमध्ये एक रुपयाचं आपलं आपण पेमेंट केलं की आपलं बांधकाम कामगाराचं कार्ड जनरेट होईल. आणि कार्ड जनरेट झाल्यानंतर तुम्ही खूप काही योजना आहेत, त्यामध्ये हे भांड्याचं एक आहे. फॉर्म भरल्याबरोबर तुम्हाला भांडे भेटतात. आणि दुसरी गोष्ट, जर मुलं शाळे शिकणारी असतील तर त्यांना पहिलीच्या मुलाला पंचवीसशे रुपये शिष्यवृत्तीपासून तुमचा मुलगा मुलगी असो, जितके जास्त शिक्षण चांगल्या क्वालिटी शिक्षण घेत असतील तितकं त्यांना शिष्यवृत्ती मिळते. ज्या व्यक्तीचं बांधकाम कामगार बांधकाम कामगाराचं कार्ड आहे त्या व्यक्तीला सात लाख रुपयापर्यंतचा गव्हर्नमेंट करून इन्शुरन्स पण असतो. जर त्याचा काही त्या व्यक्तीला जर काही धोका झाला तर त्या व्यक्तीला सात लाख रुपयाची पॉलिसी आहे गव्हर्नमेंटकडून. ती ॲक्सिडेंटल असो किंवा बांधकाम करते वेळेस काही ॲक्सिडेंट झाला तर त्यावेळेस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ज्यांचं नवीन नवीन लग्न झालेलं आहे अशांसाठी मुलीला पन्नास हजार रुपये व मुलाला तीस हजार रुपये असे ऐंशी हजार रुपयाचा लाभसुद्धा भेटतो बांधकाम कामगाराच्या कार्डामध्ये. तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर महत्त्वाचं म्हणजे नव्वद दिवसाचा जो फॉर्म आहे बांधकाम कामगाराचा, तो फॉर्म व्यवस्थित भरा, त्यावर ग्रामसेवकाचा सही शिक्का घ्या आणि ऑनलाईन करा. ऑनलाईन केल्यावर दोन ते अडीच महिन्यामध्ये तुम्हाला मॅसेज येईल मोबाईलवर आणि एक रुपयाचं पेमेंट केल्यानंतर तुम्हाला बांधकाम कामगाराचं कार्ड भेटेल, त्यानंतर या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. हे बघा, आज दिवसभर आता हे वाटप चालू आहे लातूरमध्ये, तर सगळ्यांनीच या योजनेचा लाभ घ्यावा. बघा मावशी किती खुश आहे, प्रत्येकजण खुश आहे. तुम्ही पण बघा, ट्राय करा. मित्रा मित्रा एक मिनिट, कसं वाटत आहे भांडे भेटल्यावर? हे बघा, हे समोर जो ट्रक दिसतोय पूर्ण पाचशे बॉक्सनी भरलेला ट्रक आहे. आणि हे जे सगळे थांबलेले आहेत हे बघा, ह्या सगळ्यांना भांडे मिळणार आहेत. त्यासाठी त्यांना टोकन भेटलेलं आहे. टोकन आणि आधार कार्ड घेऊन प्रत्येकजण लाईनमध्ये आहे बांधकाम कामगाराच्या भांड्याचे लाभ घेण्यासाठी. मित्रो हो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. हे बघा, हे लोक असे जात आहेत भांड्याची कार्टून घेऊन. हे बघा, हे सगळे लेडीज पण लाईनमध्ये थांबलेले आहेत. पद्धतशीर वाटप चालू आहे. बघा, प्रत्येकाकडे टोकन आहे, ते टोकन देऊनच त्यांना कार्टून भेटत आहे. बिना टोकनचं कोणालाही कार्टून भेटणार नाही. टोकन हरवलेलं चालत नाही किंवा फोटो असलेला पण चालत नाही. टोकन आणि आधार कार्ड असणं महत्त्वाचं आहे. तुमचं जर टोकन हरवलं तर तुम्हाला भांडे भेटणार नाहीत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you. आपलं यूट्यूब चॅनल KENDRE INFORMATION. बांधकाम कामगार योजनेचा लाभ घ्या.